नाद करा ना, उड्या लगा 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 लगा, दमन दमन दमन. हे नाद करा ना, शरीर चांगला आहे लागा, एकच नंबर आहे लागा. हे.
हे युट्यूबला आहे, युट्यूबला आहे, एक नंबर आहे.
हे नाद करा ना. अरे वा, शिपूट वर करून पळतं की मला काय पळत नाही बा. बस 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 बस. किती सांगितलं कोणाचं रे?
45 सांगतोय, 45.
45,000 रुपये सांगते बघा. कोणा दात लावला नसतं का? लावला दात?
नाही लावला.
नाही ना दात लावला अजून. शर्यतीला चांगला आहे ना?
होय होय.
गाव कुठलं रे?
जवळा.
जवळच आहे होय. किती आणले ते?
10 आणलेली, इकली, एक राहिले.
एकच राहिले होय. बेस्ट आहे. 10 आणले बघा, एकच राहिला कोण. 45,000 रुपये सांगते या, बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांग.
9096843177.
नाव सांग की तुझं.
अमोल दत्तात्रय.
बघू शकताय जोडीचा व्यवहार चालू आहे बघा या. किती सांगतात काय जरा बघू, चालू आहे जरा. गर्दी बी झाल्या भरपूर जरा. काका, किती सांगितलं जोडीचं? जोडीचं किती सांगितलं? 2.25 लाख रुपये सांगितले. अलीकडला दाताला कसं आहे? खड जात. पलीकडला खड जातच आहे होय. बेस्ट आहे. म्हणजे आपली शेती कामासाठी चालते ते. 2.25 लाख रुपये सांगते ते. चालू आहे ना व्यवहार? व्यवहार चालू आहे काय? हा, चालू. कोणी मागितला? मागितला कोणी? तुम्ही मागितला? तुमचा कुठवर आहे?
चिकलठाण मी करमाळचा.
बर, कितीला मागितला तुम्ही?
1.5 लाख रुपये.
किती? 1.5 लाखाला मागितला. व्यवहार चालू आहे त्यांचा. तुम्हाला कशी वाटली जोड? चांगली आहे का जोड? बरं, वारी कशी भरली हा?
खतरनाक.
पडला. लगा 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 लगा. वाढतंय आता कोणाला. काल ओढाय कोंडा ते, काल ओढायला का? काल ओढाय बघा कशी करायला पाडे बघा ते.
कालवडा कालवडा बघा, ऐका नाही बघा त्यांना उशिरा नामदा करते. पाड्या बघा, एकच नंबर कालवडा बघा. लगा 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 लगा. दमन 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 दमन. माणसं लय गोळा. शिपट वर करून लागले एवढे हाणायला. हाल घेता लावून नसतंय. नादच कराय नाही, नाद करणं हरणा टोकारलंय बाबा. हे नाद कराय नाही, कसं टोकारलंय. माझा पोटू काढा म्हणते. हे पोटू काढा म्हणते, पोटू काढा म्हणते. ए वागा, हे नाद कराय नाही. लय करून हाल करून आले, हाल करून आले. हे टवकारला बघा, नाद कराय नाही. हे अरे वागा
मागसारखा जर ठेवत होते ते.
कशा कालवडा बघा. हे व्हिडिओ एकच नंबर आहे. हा तर कसं दिसतंय, नाद कराय नाही. गिराईक पळत झालं पाहिजे. किती सांगितलं वा?
70,000 रुपये.
70,000 रुपये सांगते बा कालवडाचा. पण कालवड बी त्या मापाचा हार नाल तर मागायचा आहे. हा एकच आणलं का भाऊ?
एकच एकच आहे.
हा मस्त आहे. गाव कुठलं?
आवे आवे.
बघा कसं टवकारलंय हरणाला मागं. बघा बघा सुद्धा गर्दी किती जमले त्या कालवडाला. बैला तिकडे वाहल हे वाजवून दणका चालू, तिकडे कोण जायला, पण इथं कालवडाला गर्दी उठली बघा. इथं मिठी पडले नुसते कालवडा बघायला. नाद करा ना म्हणते. हे. भाऊ जरा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9763025085.
नाव सांगा तुमचं.
रघुनाथ जगताप.
गाव कुठलं?
आवे आवे, पंढरपूर तालुका.
तालुका? हा, पंढरपूर तालुक्यात आहे होय?
हा.
हे जे आहे कशी उद्या अशीच आहे का कसं आहे?
आय पांढरे सोने बैलाचे.
बर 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 बर. हा, अगं बाबा, अगं बाबा ग, हा, अगं बाबा ग. मस्त जा बघा. काय प्रदर्शन आणले ते का इकायला आणले ते प्रदर्शनाला? हा प्रदर्शनाला. कुठलं गाव? तालुका? नंबर बिर आणला ना कुठे ह्याच्या आधी?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आणले ते होय. ही कसा आहे दाताला?
आता दात लावलाय.
आता दात लावलाय होय. बेस्ट, आता दात लावलाय जरा. नाही, जरा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9529741821.
असा नंबर आहे बघा यांचा, बघू शकता. घेऊन आले प्रदर्शनाला, घेऊन आले ते एकसारखेच तीन आहे ते बघू शकता.
बे प्रदर्शनात आणला बघा, हे बी त्यांचाच आहे. देखणं पण आहे बघा, हात्यार कोसा कलर आहे, बेस्ट आहे बघा, बघू शकताय. त्यांना आणलाय ना नंबर कुठं?
हे बी आताच आणलाय.
आता आणला होय. दाताला कसं आहे?
1.5 महिना झाला दात लावलाय.
आता दात लावलाय होय, बर बर.
सीतापूर खाणीतलाय, तांडूरच्या राजापोटचा.
लोक लांब ना आलाय होय. हात्यार बघा. केवढ्याला आणला?
1.51ला.
1,51,000.
सागर बिराजदार पासून आणलाय मेंढीगिरी.
1,51,000 रुपयाला घेतलाय बघा हे.
दुसरा झाला.
दाताला दुसरा आहे, आता दात लावला. बघू शकताय.
दोन, ही तीन, चार, ही पाच आहेत वळण.
गुलाला लाल करूनच गडी आणला बघा, लाल भडका झालाय. शिंगा बिंगाला वसंडीला चांगला, मेठ बिट एकच नंबर आहे ते. टवकारला किती झालं का माऊली हो याचं?
65 सांगितलं, 55 आलं तर ते.
65,000 रुपये सांगते ते, 55 हायेस्ट आलं तर द्यायचं. दाताला अजून दात लावला का नाही?
आता 15 महिन्याचा बच्चे.
हा, दात नाही लावला अजून. 65 आलं तर द्यायचं म्हणते ते बघा, बघू शकताय. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर बघितला तुम्ही. पळाला कसा आता सुटला होता, कसा उडी हाणत होता. हो काका, किती चांगलं कोणाचं? 65,000 रुपये सांगते बघा. पळाला बी आता बघितलं तुम्ही, पळाला कसा आहे. तर एक कुठवर सोडायचा तुमचा? 55 आलं तर द्यायचं म्हणते. या जवळ जरा, नंबर सांगा, लांब उभं राहू नका, तुम्हाला काय उचलून घेऊन जात नाही आम्ही. सांगा नंबर, मोबाईल नंबर सांगा.
9860651757.
गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर बोस.
हा.
हा, नाव सांगितलं तुमचं?
श्रीकांत बाळासो गरांडे.
या पर्याय शेतकरी.
व्यापारी.
बघू शकता वारीवर मित्रांनो, डोळ्याचं पारणं भेटणारे असे बैल आलेले बघू शकता आपण. एकच नंबर आलेले बघा. हे, नाद करते लागलं तर हलगे त्याला नाचायला. बघू शकता मित्रांनो, इकडे बी जोड आहे बघा, मस्त आहे जोड. बरं, दाताला कसं आहे ते?
चार दात, चार दात.
दाताला चार दात आहे. ती पडेला.
हा.
दाताला कसं आहे ते?
हे बी चार दात आहे.
चार दात आहे होय.
हा.
काय सांगितलं जोडीचं? काय सांगितलं?
70,000.
जोडीचं 70,000 रुपये सांगते रे बाबा. बघू शकताय, ते मस्त आहे बघा. ते बघू शकताय, जोडीचं 70,000 रुपये सांगते.
60ला देऊ. 60ला देऊ.
हायेस्ट किती सोडायचा?
60, 60.
हायेस्ट 60,000 आलं तर सोडायचा. मध्ये नंबर सांगा.
8208272028.
नाव सांगा.
धनाजी करंडे, राहणार वैराग, तालुका बार्शी.
इकडे घातला कसं नाद करायला बघा. डोळ्याचं पारणं फिटणार आज पंढरपूर फडादडी लागले बघा, फडादडी बैल लागले बघा. बर, नाद करायला नाही. कोण आहे बा बारका बच्चा बारीक लहान व्यवहार चालू आहे आता. बघूया आपण तरी. कोसा कलर मेट बिट एकच नंबर आहे ते. काना बिनाला चांगला, वसंडी एकच नंबर आहे. किती सांगितलं?
नमस्कार, त्याला आम्ही 70 सांगतोय.
70,000.
तिघांची जी माणसं आहे ती 40ला मागते ती.
70,000 रुपये सांगितले बघा कोंड्याचं.
6 महिन्यात आहे, आपल्या सरच्या बैलाच आहे.
हे महोच्चिक महोच्या बैलाचा आहे बघा.
पोचले.
पोचले पोचल्या बैलाचा आहे बघा. 70,000 रुपये सांगते ते. मागितला नाही?
मागितलंय.
कितीला?
35ला.
35,000 रुपयाला मागितला, म्हणजे निम्यावर मागितला. ते 70 सांगते ते. बरं मामा, किती आलं तर द्यायचं?
आपण देऊ की 55ला देऊ.
55 आलं तर द्यायचं म्हणते ते बघा.
काय शिवशेजारचे तिघांचे येते बघाय मिळेल.
हा, 55,000 आलं तर द्यायचं म्हणते ते. एवढं जागा हाय घरी अजून एखादा इकडे काय वय.
ते एक आहे ते. त्याचं एक 15 सांगतोय, त्याला 75ला मागते ती.
हा, बेस्ट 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 असं आहे बघा यांचं.
घरच्या बैलाची घरच्या गाईची.
हा, घरच्या बैलाची घरच्या गाई जे आहे ते बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा.
9545857253. चिकमऊ दादासाहेब भोसले.
तुमच्याकडे ओळख आहे ना?
हा, वडो आहे, घोडी आहे, ती गाय आहे, ते सगळं.
हा, असे नवनवीन बनवण्यासाठी नामदेव गारगळ चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.